जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अवघ्या आठ ते पंधरा दिवसातच नंदुरबार शहरातील बायपास रस्ता असलेल्या नवापूर चौफुली ते सीबी पेट्रोल पंप निझर रस्त्यापर्यंतच्या रस्त्याची करण्यात आलेली डागडुजी मागील आठवड्यात झालेल्या पावसाने जैसे थे झाल्याने बायपास रस्त्याची परिस्थिती पुन्हा जैसे थे झाली आहे. तर तकलादू काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांचे निकृष्ट दर्जाच्या कामाचे पितळ उघडे पडले आहे. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ अंतर्गत खड्डेमय रस्त्याची तात्पुरती करण्यात आलेल्या डागडुजी अवघ्या आठच दिवसात जैसे थे परिस्थिती झाल्याने संबंधित विभागाच्या निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांच्या कामाचे पितळ उघडे पडले आहे. मागील गेल्या मे व जून महिन्यात या रस्त्याचे डागडुजीचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी व काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांच्या दौऱ्यानिमित्ताने करण्यात आले होते, परंतु सदर काम हे आठ ते पंधरा दिवसाच्या आतच उखडल्याने मागील जून महिन्याच्या कालावधीत शहरातील बायपास रस्त्यावरील करण चौफुली भागात गरोदर महिलेचा अपघातादरम्यान खड्डेमय रस्त्याने मृत्यू झाला होता. या घटनेची दाखल घेत नवनिर्वाचित नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी यांनी संबंधित विभागाला आठ दिवसाच्या आत रस्ते सुस्थितीत करून वापरणे योग्य न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांच्या आंदोलनाची दखल घेत मागील गेल्या सव्वीस जूनच्या दरम्यान पुनश्च या खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती केली, परंतु मागील आठ दिवसात झालेल्या पावसाने या रस्त्यावर निकृष्ट दर्जाचे काम केल्याने या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. निकृष्ट दर्जाचे काम करणारे अधिकारी व ठेकेदार यांच्या अत्यंत दर्जेदार कामाचे पितळ उघडे पडले आहे. खासदारांचे आंदोलन मागे व्हावे व जनतेचे समाधान व्हावे याकरिता संबंधित विभागाने केलेले तकलादू कामाचा दर्जा चव्हाट्यावर आला आहे व पुनश्च या रस्त्याची चाळण झाली आहे. नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली, धुळे चौफुली, जाणता राजा चौक, जगतापवाडी चौफुली, करण चौफुली आदी रस्त्याची पूर्णतः झाली आहे. भ्रष्ट काम करणारे अधिकारी व ठेकेदार याच्यावर नियंत्रण तरी कोणाचे, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. तर तकलादू काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्यासाठी पुढे धाजावणार तरी कोण, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.